गांजा विक्रेत्यावर मालेगाव पोलिसांची धडक कारवाई एक लाख अडतीस वाशिम जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला गती देताना मालेगाव पोलिसांनी गांजा विक्रेत्याविरोधात धडक कारवाई केली आहे या कारवाईत दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एक लाख अडतीस हजार रुपये किमतीचा अकरा हजार अकरा किलो पाचशे ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी कठोर मोहिमेचे आदेश दिल्यानंतर मालेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्थापना करण्यात आली या गुप्त बातमीदारांची मदत घेत गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना रंगे हात पकडले दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मेडशी बायपास अकोला ते वाशिम रस्त्यावर सापळा रचला अकोला येथून गांजा घेऊन येणाऱ्या एक महिला व एका तरुणाला अटक करण्यात आली आरोपींची नावे मनकर्णा मोहन जाधव वयवर्ष साठ राहणार हणवतखेडा तालुका मालेगाव व अभिषेक गजानन ठाकरे वयवर्ष वीस राहणार खेरडा तालुका मंगरुळ पेराशी आहेत या दोघांकडून अकरा किलो पाचशे ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून त्याची अंदाजे किंमत एक लाख अडतीस हजार रुपये इतकी आहे पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून संबंधित कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आरोपींविरोधात मालेगाव पोलीस स्टेशन इथं एनडीपीएस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तर ओब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे अपर पोलीस अधीक्षक लता फड सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष शिंगे पोलीस उपनिरीक्षक रवी सैबेवाल महिला पोलीस उपनिरीक्षक शिल्पा लोंढे पोलीस हवालदार सुनील पवार शिवाजी काळे नाईक पोलीस कॉन्स्टेबल विजयद्र इंगोले जितू पाटील जयशंकर पाटील अमोल पवार आणि गणेश मेटांगळे यांनी केली आहे पुढील तपास ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप रहाटे करत आहेत जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला अशीच गती देण्यात येणार असल्याचं पोलीस सूत्रांनी स्पष्ट केलंय